மனைய லீ கொள்ளுங்க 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 கொள்ளுங்க

खोटा जर आरोप केला तुमचं महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर ह्याच्यामध्ये दोषी नसताल तर पहिल्या दिवशीपासून पहिल्या दिवशीपासून तुम्ही कशामुळे फरार झाले होते हा माझा विषय जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर पहिल्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यामधून फरार का झाले होते बरोबर त्याचबरोबर एक महत्वाचा प्रश्न होतो इतक्या दिवस एकवीस दिवस करार होते परंतु सापडत नाहीत आणि आदल्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट धनंजय मुले मुली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच सरेंडर होतात सगळ्यात महत्वा सगळ्यात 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 महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये हा आहे जोपर्यंत हा पूर्ण हा गंभीर विषय महाराष्ट्राच्या समोर हा जेव्हा आला जेव्हा पहिल्यांदा मी हे जे कोणी गुन्हेगार आहेत ह्यांचे नावं घेऊन मास्टर माइंडचे नावं घेऊन मी जे सर्वांसमोर बोललो सर्व आमदार आमच्या जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सभागृहामध्ये हे सर्वांनी विषय मांडल्यानंतर हा किती गंभीर विषय हा लक्षात आला मग सरकार म्हणून जे पण काही पावलं उचलले त्याच्यामध्ये एसपींची बदली झाली आज सुद्धा सीएम साहेबाला याच विषयावरती मी बोलायला आलो होतो की आज जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडीचा गुन्हा आहे आणि पहिल्या दिवशीपासून जे मी मागणी करतोय एक तर हा खंडीच्या गुन्ह्यामुळेच आपल्याला तीनशे दोन चा गुन्हा हा दिले झाला आहे या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहे आज सुद्धा मी त्यांना सीएम साहेबाला ही मागणी केली की त्यांना ही ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा आणि दुसरा विषय दो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान म्हणून जे गुन्हे असतील जे मोबाईलचे सीडीआर असतील हे तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही ह्या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील जे मध्ये यांचे नावं असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातलं वारंवार हे बघा ह्याच्यामध्ये आम्ही कोणतंही राजकारण आणलं नाही एक लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्यामध्ये जेव्हा ही घटना झाली आणि अधिवेशन झाल्यानंतर जेव्हा सरकारने ह्याची चौकशी लावायची त्यांनी सांगितली पण लोकांमध्ये गेल्यानंतर मी लोक सभागृहामध्ये जाहीर केलं होतं की अधिवेशन संपूस जर अटक झाली नाही तर आम्ही मोर्चा काढू आम्ही बीड जिल्ह्याच्या लोकांनी सर्व लोकांनी सर्व लोकप्रतिनिधीने एकत्रित बैठक घेतली मोर्चा तुम्ही बघितला असेल सर्वसामान्य लोक एक लाख पुढं लोक तिथे जमले लोकांची ही सुद्धा मागणी आहे की जे काही तुम्ही प्रश्न विचारला आणि जे ह्याच्यामध्ये डिले होतात तुम्हीच आता मला बोलताना सांगितलीय की धनंजय मुंडेसाहेब मुख्यमंत्रीला भेटले त्या सगळ्या गोष्टी होतात त्याच्यामुळे आमची एक प्रामाणिकपणे मागणी आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे की तीन चार महिने जर हा गुन्हा फास्ट ट्रॅकवरती घेतला आणि जे कोणी गुन्हेगार आहेत ते समोर आणले तोपर्यंत तो धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि तीन चार महिन्यानंतर हे झाल्यानंतर परत शपथ पर घ्यावा ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे राजकारण केलं आणि माझं नाव त्यामध्ये हे बघा हा महाराष्ट्राचा मित्र सभागृहामध्ये मी दुसऱ्यांदा आमदार झालो पहिल्यांदा हा विषय बघितला काय एका विषयामध्ये सर्व पक्षाचे लोक होते म्हणजे भाजपचे सुद्धा आमदार अभिमन्यू पवार सुरेश अण्णा धस सोडून सोळुंकी विजय पंडित हे सर्व नमिराताई मुंदळा हे सर्व अशा खूप आमदार हे सर्व पक्षाचे आणि पहिल्यांदा सभागृहामध्ये एक माणुसकीच्या नात्यानी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी सर्व एकत्र आले हा विषय कधी बघू ह्याच्यामध्ये काही राजकारण नाही त्याच्यामुळं आमचा एकच सर्वांचा जो हेतू आहे की जिल्ह्यामध्ये जो वाल्मिकी कराडांनी जो जातीमध्ये जे ते निर्माण केले लोक आज आमच्याकडे अधिकारी जरी एका जिल्ह्यामध्ये आला तर त्याचं नावापेक्षा त्याचं आडनाव काय हे बघतात आणि माझ्यासारखा आमदार जिथं जातीचं तुम्ही हे सर्व गोष्टी की पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे माझा मला दुसऱ्यांदा लोकांनी निवडून दिला आहे खूप काही लोक हे जे काही गोष्टी करतात ते आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील आणि सहा नऊ आणि अकरा हे तीन दिवस हे गुन्ह्याचे क्रम आहेत किंवा त्या आठ दिवसामध्ये सीडीआर जर तपासले माझ्या माहितीनुसार पोलिसांकडे जो आधी तपास होता आणि त्या तपासामध्ये सर्वच त्यांनी कुणाचं लोकेशन प्रशासनाला ही केस थांबवण्यासाठी किंवा चौकशी थांबवण्यासाठी केस दाखल ना होण्यासाठी कधी किती वाजता फोन आले हे सुद्धा प्रशासनाकडे पन आहे पण पूर्णपणे मोकळ्यापणाने जर त्यांना तपास करण्यात दिलं जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं तर या मागचे मास्टर माइंड सुद्धा समोर सगळे येतील एवढंच आहे काल काल धनंजय जा मुंडे यांनी काल धनंजय जा मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यानंतर वाल्मीकरार सीआयडी समोर सरेंडर झालेले आहेत क्रम कुठंतरी जुळताना मला असं वाटतं आपल्याच माध्यमातून हे पूर्ण आपणच मला सांगतं ते म्हणून मला जास्त सांगायची काही गरज नाही राजीनामा द्यावाचा आहे बघा त्यांनी नैतिकता राखून त्यांनी नैतिकता राखून जे अठ्ठावीस तारखेला सर्व जातीपातीचे लोक जे बीड जिल्ह्यामध्ये जो मोर्चा झाला आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने तो कव्हर केला कुणालाही ही गाडी न देता तिथं लोक स्वतःहून आले की हे कुठंतरी थांबलं पाहिजे तर माझी अशी म्हणजे आमच्या सर्वांची इच्छा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता त्यांची दाखवाई जिल्ह्यामधली जी परिस्थिती लोकांची इच्छा आहे त्यांनी हा तपास फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा प्रमुख आरोपी जे आहेत प्रमुख आरोपी जे आहेत ते मात्र अद्याप आहेत कारण वाल्मिक पाठी बघा ज्या पद्धतीने आता तपास चालू आज अटक झालेली आणि काही गुन्हेगार सुद्धा मला तर असं अनावर आलं तर खरंही खोटं मला माहित नाही पण जे काही प्रकार हा घडला दोन मोबाईल त्यांचे सापडलेले या दोन मोबाईलमध्ये सगळे सीडीआरए आहे आणि ते सर्व ची व्हिडिओ सुद्धा आहेत म्हणजे मला जी माहिती आली माझ्या काही लोकांकडून त्याच्यामध्ये मारहाण करताना जास्त लोक आहेत काही गोष्टी तपास जसा चालू आहे काय चालू आहे

हे बघा पक्षांना जी आपण आपल्याच माध्यमातून काही बोलले तर शासकीयच आहे हा सत्ताधारी पक्षांचा हा विषय आहे पण हा गुन्हा पूर्णपणे सोमवर जो पर ही है तो पर्यत धनंजय आज मुख्यमंत्री से आपने मुलाकात की है वाल्मीकि करार को लेकर के क्या क्या बातचीत हुई और मुख्यमंत्री ने क्या मुख्यमंत्री मैंने आज उन्होंने मुझे वक्त दिया मुझसे बात की मैंने उनको इतना ही कहा कि आज जो आपने सभागृह में हम सभी ने जो बात की उस पर आपने कहा उसके बाद में उसमें एसपी की वहां पर नए एसपी पी साहब दो चार जो भी उन्होंने चार्ज लेने के बाद दो नंबर जो जो धंधे थे वो बंद हो गए कुछ लोग अटक हो गए आज सिलेंडर भी हो गए वाल्मीकि राज तो अभी तपास में गति है पर मैंने उनको ये भी कहा कि ये जो वाल्मीकि करार है ये जो केस है ये अंडर ट्रायल चलनी चाहिए और ये खंडनी के गुने में ही आज सिलेंडर हुआ है जो खंडनी का गुना है उसका कनेक्शन है वो तीन सौ दो के साथ मिलता है ये तो ये तो ये तो साफ साफ निकाई दे रहा है ना वो खंडी के वजह से ही वहां पर वो विंड मिल पर कुछ तो भी बबाल बा, हुआ और वो बबाल की वजह से नौ तारीख को ये जो कहे कुछ घटना इसका कनेक्शन डायरेक्ट किए तो आज भी हम, हमने उनसे बात करते टाइम कर, बोला कि 302 में उनको कट कर रस्तान जो भी सीडीआर जो भी निकलेंगे और जो सीडीआर में और भी कोई लोग जिन्होंने जो पुलिस प्रशासन को रोकने के लिए कोशिश की इतने दिन से उनको भगा कर रखा इतने दिन से उनको अटक नहीं होने दी उनके भी लोग वहां पे लोग सामने आएंगे अगर ये सी डी आर अगर देखेंगे देखे, छह देखे, देखे, नौ और ग्यारह और वो आठ दिन का विषय ये खुली किताब हो जाएगी इतना लेकिन उन्होंने मुझे आश्वासन दिया कि उसका जो भी उसके पीछे गुनेगार होंगे, उसको सजा बिल्कुल मिलेगी मुंडे को उत अभी, अभी कितने बार बोलू मैंने मैं पहले दिन से बोल रहा हूँ मैंने पहले दिन से जो भी मास्टर माइंड है उसका नाम खुली तरह से बोला और मेरी नहीं जो भी आप बोल रहे बीस बाईस दिनों के बाद ये जो अटक हुई उसमें कहां से कहां जो भी मंत्री पद मिला है उसका वो छत्र छाया जो मिल रही है इसलिए हम उनको बोल रहे हैं कि नैतिकता दिखा के उन्होंने राजीनामा देखने वो आ गया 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 आ साहेब आंबेडकर गुन्हेगार नसल्याचं की मी पहिल्या दिवशीपासून सांगणामध्ये ज्या ज्या प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल अतिशय कडक कारवाई करण्यात येईल अशा प्रकारे हिंसा करता येणार sopan, tidak boleh <tolak> की मी पहिल्या <गाला> दिवशीपासून सांगणामध्ये ज्या ज्या <गाला> प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल अतिशय कडक कारवाई करण्यात येईल अशा प्रकारे हिंसा करता येणार